किल्ल्यावर नक्की मंदिर होतं की मस्जिद होती? ठाण्याजवळील कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यासंबंधातील महत्त्वाचा निर्णय आता सत्र न्यायालयाने दिला आहे. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर आहे की मस्जिद आहे या संदर्भातील निकाल न्यायालयाने दिला आहे. दुर्गाडी किल्ल्यावर मंदिरच असल्याचा निर्वाळा न्यायालयाने केला आहे. मागील बऱ्याच काळापासून या प्रकरणावर सुनावणी सुरू होती. अखेर या प्रकरणाचा निकाल आता लागला आहे. नक्की काय प्रकरण आहे बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. कल्याणमधील सत्र न्यायालयाने ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर मस्जिद नसून मंदिर असल्याचे अध्यादेश जारी केले आहे. मंदिर की मस्जिद हा वाद फार पूर्वीपासून सुरू होता. एकोणीसशे एकाहत्तर साली ठाणे जिल्हाधिकाऱ्याकडे या प्रकरणी सुनावणी झाली होती. त्यानंतर आता न्यायालयानेच या किल्ल्यावर मंदिर असल्याचे स्पष्ट केल्यानंतर हिंदू संघटनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते दुर्गाडी किल्ल्यावर जमत आरती करत जल्लोष साजरा केल्याचा पाहायला मिळाले. कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर आहे हा शासनाचा त्यावेळचा निर्णय मान्य करत कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाचे वरिष्ठ विभागाचे न्यायाधीश एस ए लांजेवार यांनी दुर्गाडी किल्ल्यावरील मंदिराचा दावा आता मान्य केला आहे. हे प्रकरण कल्याण न्यायालयातून वक्फ बोर्डाकडे वर्ग करण्याचा अन्य धर्मीयांचा दावा न्यायालयाने फेटाळला, अशी माहिती या प्रकरणातील याचिकाकर्ते आणि हिंदू मंचचे अध्यक्ष दिनेश देशमुख यांनी मंगळवारी माध्यमांना दुर्गाडी किल्ला येथे दिली. मागील पन्नास वर्षापासून दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर की मस्जिद हा दोन धर्मीयांमधला दावा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात सुरू होता. यापूर्वी हा दावा ठाणे जिल्हा न्यायालयात सुरू होता. त्यानंतर हा दावा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयात वर्ग करण्यात आला होता, असे याचिकाकर्ते दिनेश देशमुख यांनी सांगितले. या दाव्यासंदर्भात माहिती देताना याचिकाकर्ते दिनेश देशमुख यांनी माध्यमांना सांगितले की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर असल्याचे जाहीर केले होते. त्यानंतर या ठिकाणी मंदिर की मस्जिद असा एक चौकशी अर्ज दाखल करण्यात आला होता. या दाव्यात हिंदू समाजातर्फे ॲडव्होकेट भाऊसाहेब मोडक यांनी बाजू मांडली होती. मस्जिदीला खिडक्या नसतात, या ठिकाणी मंदिराला खिडक्या आहे. या ठिकाणी मूर्ती ठेवण्यासाठी देवालय आहे, चौथरा आहे, त्यामुळे ही वास्तू मंदिर आहे असे तेव्हाच्या शासनाने जाहीर केले. दुर्गाडी किल्ल्यावर मंदिर नसून मस्जिदच आहे असा अर्ज ठाणे जिल्हा न्यायालयाकडे एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे शहात्तर मध्ये दाखल झाला.
त्यानंतर दोन वर्षे हा दावा सुरूच होता. त्यानंतर हा दावा कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयाकडे वर्ग करण्यात आला. त्यावेळी हा वक्फ आहे, हा दावा वक्फ कल्याण जिल्हा व सत्र न्यायालयातून वक्फ बोर्डकडे वर्ग करावा अशी मागणी अन्य धार्मियांनी केली. ही मागणी फेटाळत न्यायालयाने दुर्गाडी किल्ला येथे मंदिरच आहे असे सांगत शासनाचा यापूर्वीचा निर्णय मान्य केला असे याचिकाकर्ते दिनेश देशमुख यांनी सांगितले. या प्रकरणात हिंदू समाजातर्फे advocate Bhikaji Salvi, advocate Suresh Patwardhan, advocate Jayesh Salvi, सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट सचिन कुलकर्णी यांनी काम पाहिले. या प्रकरणात विजय साळवी, विश्वनाथ भोईर, रवींद्र कपोते, अरविंद मोरे, छाया वाघमारे, पराग तेली, सुरेंद्र भालेकर, विजय काटकर, अमोल जवेरी, राजन चौधरी, अनिल तिवारी, विजया पोटे हे याचिकाकर्ते होते, म्हणजेच दावेदार होते. या निर्णयाला अन्य धार्मियांनी उच्च न्यायालयात स्थगिती मिळवण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. हिंदुत्वाचा विजय मागील पन्नास वर्षापासून हा दावा सुरू होता. दुर्गाडी किल्ल्यावर आपलाच दावा असल्याचा दावा सुद्धा अन्य धर्मीय करत होते. न्यायालयाच्या निर्णयामुळे किल्ल्यावर मंदिरच असल्याचे स्पष्ट झाले आणि हा विजय हिंदुत्वाचा आहे, हा विजय सत्याचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शामुळे पावन झालेली ही भूमी आहे. या किल्ल्यावर शिवाजी महाराज येऊन गेले आहेत. हा किल्ला येथील मंदिरासाठी हिंदू समाजाचे कल्याणमधील अग्रणी मंदिराच्या हक्कासाठी ते लढत होते. न्यायदेवतेने आपली बाजू मान्य केली, हिंदुत्व व सत्याचा विजय झाला असे माजी नगरसेवक रवी पाटील यांनी सांगितले. शिवकाळापासून दुर्गाडी किल्ल्याला इतिहास आहे. हिंदवी स्वराज्याचे पहिले आरमार कल्याणमध्ये सुरू झाले. पूर्वीपासून या ठिकाणी हिंदू समाजाचा हक्क होता, तो न्यायालयाच्या निर्णयामुळे आता मान्य झाला असे कल्याणच्या इतिहासाचे अभ्यासक डॉक्टर श्रीनिवास साठे यांनी सांगितले. आता न्यायालयाच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? किल्ल्यावर नक्की मंदिरच असायला पाहिजे की मस्जिद असायला पाहिजे? यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.